नमस्कार. आज आपण अपान वायू या मुद्रेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. डोकेदुखी, दातांच्या वेदना ह्या सर्व आजारावरती एक रामबाण उपाय ही मुद्रा आहे. आणि म्हणून घरच्या घरी कुठलंही औषध गोळी न घेता आपण ही मुद्रा आपल्या निरोगी आरोग्यासाठी जर रोज सकाळ संध्याकाळ पंधरा मिनिटे केली तर निश्चित तुम्ही निरोगी राहू शकता. मग एखाद्या व्यक्तीला जर जिना चढायचा असेल आणि त्याला जिना चढताना त्याच्या हृदयाची धडकन हे त्याचे जे ठोके आहेत हे ठोके अनियमित होत असतील किंवा त्याला खूप थकवा येत असेल तर अशा व्यक्तीने पाच ते सात मिनिट जिना चढण्याच्या अगोदर ही मुद्रा केली तर त्याला जिना चढताना कुठलाही त्रास होणार नाही. अशी ही अपान वायू मुद्रा अत्यंत आपल्या आरोग्यासाठी, निरोगी राहण्या राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि मग अपान वायू मुद्रा ज्यांना उच्च रक्तदाब आहे, हृदयाचे विकार आहेत, पोटात गॅसेस होतात, पोट दुखते, जेवण केल्यानंतर पोट फुगल्यासारखं होतं, गॅसेस पास व्हायला समस्या निर्माण होतात, अशा सर्व आजारावरती एक रामबाण उपाय आहे. म्हणून आता ही मुद्रा करायची कशी हे देखील आपण लगेच या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग मुद्रा कशी करायची हे मी तुम्हाला दाखवतो. तर त्यासाठी आपल्या हाताची तर्जनी अंगठ्याच्या या फुगीर भागावरती अंगठ्याच्या मुळाशी ठेवायची. त्यानंतर अंगठ्याने किंचितसा याच्यावर दाब द्यायचा आणि हे जे दोन बोट आहेत वाकलेले म्हणजे ही आपली मध्यमा आणि अनामिका यावरती काय करायचं आहे, हे अंगठ्याच्या टोकाने असा स्पर्श करायचा आहे आणि आपली करंगळी मात्र सरळ ठेवायची. अशीच मुद्रा आपल्या दुसऱ्या हाताने देखील करायची. ही तर्जनी अंगठ्याच्या मुळाशी लावायची, अंगठ्याने तर्जनीवर थोडासा असा दाब द्यायचा आहे, थोडासा किंचितसा, जास्त नाही. आणि नंतर हे जे दोन बोट आहेत मधली ही त्याच्यावर अशी अंगठ्याच्या टोकाला स्पर्श करायची आणि ही जी काही करंगळी आहे अशी करंगळी सरळ असली पाहिजे. आणि मग हे हात वरच्या दिशेने म्हणजे आकाशाच्या दिशेने असे ठेवायचे आणि आपल्या गुडघ्यावरती हे हात ठेवून कोणत्याही आसनामध्ये बसून ही मुद्रा तुम्ही सकाळ संध्याकाळ पंधरा मिनिटे करून आपलं आरोग्य निरोगी ठेवू शकता. घरच्या घरी कुठल्याही औषध गोळ्या न खाता तुम्ही निरोगी राहू शकता. तर अशी ही अपान वायू मुद्रा आज या मुद्रेचा आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास केला आहे किंवा त्याची माहिती घेतली. माहिती आवडली असेल तर AROGYA VARTA MARATHI या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.